नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनेल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, सध्या महाराष्ट्र शासन असेल किंवा केंद्र शासनामार्फत विविध पदांसाठी भरतीच्या जाहिराती प्रसिद्ध होत आहेत. त्यामध्ये एक नवीन या ठिकाणी ॲडिशन आपल्याला पाहायला मिळत आहे, ज्यामध्ये चौदा हजार पाचशे ब्याऐंशी जागांसाठी सरकारी नोकरी भरती अंतर्गत एक मेगा भरती जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. काही पदे मी या ठिकाणी मेन्शन केलेली आहेत, ज्यामध्ये सेक्शन ऑफिसर अर्थात विभाग अधिकारी, आयकर अधिकारी, उपनिरीक्षक, कार्यालय अधीक्षक, सचिवालय सहाय्यक, त्याचबरोबर कर सहाय्यक यासह विविध पदे या ठिकाणी भरली जाणार आहेत. गट ब व गट क मधली पदे आहेत, ज्यासाठी तुम्हाला नोकरीची संधी या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. महत्त्वाचं म्हणजे सर्व पदांसाठी जवळपास मेजॉरिटी पदांसाठी तुम्ही कोणतीही पदवी असेल एलिजिबलता अर्ज करण्यासाठी कॉमनमध्ये तुम्ही त्या ठिकाणी अर्ज करू शकता, ज्यासाठी मात्र शंभर रुपये फॉर्म फी ओपन ओबीसीला त्यांनी घेतलेली आहे. इतर कॅटेगरीला किंवा वुमन कॅन्डिडेट्सला फी घेतलेली नाही आहे. ॲटलीस्ट जर क्वालिफाय होत असाल तर अर्ज करून ठेवणे महत्त्वाचं आहे. महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी एक्झाम सेंटर्स आहेत, जवळचं एक्झाम सेंटर चूज करून तुम्ही एक्झाम त्या ठिकाणी देऊ शकता. आज आपण डिटेलमध्ये या भरतीबाबतचाच अपडेट या ठिकाणी घेणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. व्हिडिओ संपूर्ण बघा, डिटेलमध्ये माहिती मी प्रोव्हाइड केलेली आहे. काही महत्त्वाचे मुद्दे या भरतीचे मी इनिशियली तुम्हाला सांगत आहे, ज्यामध्ये तुम्ही बघू शकता या ठिकाणी मित्रांनो, जे तुम्हाला नंबर ऑफ वॅकन्सीज आहेत त्या या ठिकाणी मित्रांनो चौदा हजार पाचशे ब्याऐंशी आहेत. जवळपास पंधरा हजार जागा या ठिकाणी भरल्या जात आहेत. सो नंबर ऑफ वॅकन्सीज भरपूर आहेत, प्रयत्न करणे आवश्यक आहे. कोणतीही पदवी असेल तर मेजॉरिटी पदांसाठी तुम्ही अप्लाय मित्रांनो या ठिकाणी करू शकता. या व्यतिरिक्त परीक्षा ठिकाण महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी एक्झाम सेंटर दिलेले आहेत. जवळचं एक्झाम सेंटर तुम्हाला नक्की मिळेल, त्या ठिकाणी तुम्ही एक्झाम देऊ शकाल. नोकरी ठिकाण महाराष्ट्रामध्ये सुद्धा तुम्हाला अवेलेबल होणार आहे, त्यासाठी तुम्हाला चांगल्या प्रकारे तयारी करायची आहे. अर्जदार मेल फिमेल दोन्ही कॅन्डिडेट एलिजिबल आहेत अर्ज करण्यासाठी. वेतन तुम्हाला पे मॅट्रिक्सनुसार या ठिकाणी मिळत आहे, ज्यामध्ये कमीत कमी पे स्केल तुमचा पंचवीस पाचशे ते एक्क्याऐंशी शंभर या पे स्केलमध्ये सॅलरी तुमची राहील. आणि अर्ज फी मात्र ओपन ओबीसीच्या मेल कॅन्डिडेटला त्यांनी शंभर रुपये घेतलेले आहे. इतर कोणत्याही कॅन्डिडेटला किंवा वुमन कॅन्डिडेटला कोणत्याही कॅटेगरीला असाल तर तुम्हाला अर्ज फी घेतलेली नाही आहे. सो सर्व गोष्टी पॉझिटिव्ह आहेत, अर्ज करणे महत्त्वाचे आहे. जाहिरात जी आहे ते मित्रांनो या ठिकाणी स्टाफ सिलेक्शन कमिशन S S C मार्फत प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. लक्षात घ्या, एस एस सी मार्फत या महिन्यामध्ये अनेक जाहिराती प्रसिद्ध होत आहेत, त्यामध्ये ही ॲडिशन झालेली आहे. एस एस सी मार्फत सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडर जे काय इन्स्टिट्यूट आहेत किंवा जे काय डिपार्टमेंट्स आहेत त्यासाठी ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत असते, त्यांच्यामार्फतच ही भरती या ठिकाणी होत आहे, ज्यामध्ये ग्रॅ कंबाईन ग्रॅज्युएट लेवल एक्झामिनेशन या ठिकाणी घेतली जाणार आहे, ज्यामार्फत जे काही डिपार्टमेंट आहेत सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडर विविध त्या ठिकाणी तुमची रिक्रुटमेंट होणार आहे. यामध्ये वॅकन्सीज अँड रिझर्वेशन अप्रॉक्सिमेटली चौदा हजार पाचशे ब्याऐंशी वॅकन्सी आहेत असं त्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. दरम्यानच्या काळामध्ये आपल्याला याबाबतची डिटेलमध्ये माहिती अवेलेबल होईल. मात्र सध्या चौदा हजार जागांसाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे, हे लक्षात घ्या. चौदा हजार पाचशे जागांसाठी जागा आहेत हे कन्सिडर करून तुम्हाला या ठिकाणी प्रिपरेशन करायचे आहे. आता आपण पुढे या ठिकाणी बघूया कोणकोणत्या वॅकन्सी आहेत ज्यासाठी तुम्हाला अप्लाय करता येणार आहे. या ठिकाणी पदाचं नाव, मिनिस्ट्री जी असणार आहे, कोणतं डिपार्टमेंट आहे, ऑफिस आहे, कॅडर आहे, क्लासिफिकेशन ऑफ पोस्ट आणि एज लिमिट जे ओपनसाठी त्या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे, ज्यामध्ये कॅटेगरी वाईज विश्लेषण आपण पाहणार आहोत. यामध्ये असिस्टंट सेक्शन ऑफिसरची विविध विभागांमध्ये मित्रांनो जागा तुम्हाला पाहायला मिळत आहेत. या व्यतिरिक्त या ठिकाणी जी जागा भरली नाही ती इन्स्पेक्टर ऑफ इन्कम टॅक्स याच्या सुद्धा जागा आहेत. त्या व्यतिरिक्त इन्स्पेक्टरच्या जागा आहेत, असिस्टंट एन्फोर्समेंट ऑफिसर याच्या जागा आहेत, सब इन्स्पेक्टर, इन्स्पेक्टर पोस्ट याच्या जागा, सेक्शन हेडच्या जागा सुद्धा तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. या व्यतिरिक्त assistant, assistant section officer, executive assistant, research assistant, divisional accountant, sub inspector, यानंतर junior stats officer, statistical investigative officer, office superintendent यासारखी पदे आहेत. या व्यतिरिक्त ग्रुप सी मध्ये ऑडिटरच्या जागा आहेत, अकाउंटंटच्या जागा आहेत, ज्युनियर अकाउंटंटच्या जागा तुम्हाला पाहायला मिळत आहेत. किंबहुना या ठिकाणी postal assistant, senior secretary assistant, senior administrative assistant, tax assistant आणि सब इन्स्पेक्टर या जागा सुद्धा तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. भरपूर वेगवेगळी पदे आहेत ज्यासाठी वेगवेगळे एज लिमिट तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. पुढे आपण बघणार आहोत यासाठी एज लिमिट काय लागणार आहे. मी पदांची माहिती तुम्हाला सांगितली आहे, डिपार्टमेंट कोणतं कॅटेगरीमधलं पद आहे आणि ओपनसाठी एज तुम्ही पाहू शकता. आता या ठिकाणी ओपनसाठी मित्रांनो एज आपण पाहणार आहोत, त्या अगोदर आपण क्वालिफिकेशन काय लागणार आहे ते या ठिकाणी माहिती घेऊया. फार महत्त्वाचं आहे, लक्षात घ्या. जे क्वालिफिकेशन तुम्हाला एक आठ दोन हजार पंचवीस रोजी कंप्लीट असणे आवश्यक आहे. अर्थात फायनल इयरमध्ये असाल तर अप्लाय करू शकता, मात्र एक आठ दोन हजार पंचवीसच्या अगोदर तुमचं इसेन्शियल क्वालिफिकेशन कंप्लीट असणे आवश्यक आहे. जी पदे आहेत मित्रांनो दोन, ज्यामध्ये ज्युनियर स्टॅट्स ऑफिसर असेल किंवा स्टॅटिस्टिकल इन्व्हेस्टिगेटर ग्रेड टू या दोन पदांसाठी मात्र तुमच्याकडे जी मॅथमॅटिक्स किंवा स्टॅट्समधली डिग्री असणे आवश्यक आहे. फॉर एक्झाम्पल ज्युनियर स्टॅट ऑफिसरसाठी बॅचलर डिग्री कोणत्या विषयामध्ये any subject from recognised university or institute with at least sixty percent maths in mathematics at twelfth standard level असणे आवश्यक आहे. Or bachelor degree in any subject with stats as one of the subject असेल तर अप्लाय करू शकता. Stat investigator officer grade two या पदासाठी बघू शकता, bachelor degree in any subject with stats as one of the subject असणे आवश्यक आहे अर्ज करण्यासाठी. या दोनच पदांसाठी स्टॅटिस्टिक्स किंवा मॅथ्समध्ये तुमची त्या ठिकाणी रिलेव्हंट डिग्री असणे आवश्यक आहे. इतर सर्व पदांसाठी bachelor degree from a recognised university or equivalent असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. या व्यतिरिक्त दुसरं कोणतंही क्वालिफिकेशन त्यांनी मागितलेलं नाही आहे. जे फायनल इयरमध्ये आहेत आणि ज्यांचा एक्झाम झालेला आहे, फायनल इयर अपियर्ड असाल तरी तुम्ही अप्लाय करू शकता, मात्र तुमचं इसेन्शियल क्वालिफिकेशन कंप्लीट पाहिजे एक आठ दोन हजार पंचवीसला. सो ह्या सर्व गोष्टी जर बघितल्या तर कोणत्याही पदवीवर तुम्ही मेजॉरिटी पदांसाठी अर्ज करू शकता. पुढे बघा यासाठी एज लिमिट काय राहणार आहे. सांगितल्याप्रमाणे काही ओपन पदांसाठी अठरा ते सत्तावीस, अठरा ते वीस ते तीस वर्ष राहत आहे, काहींसाठी अठरा ते तीस तर अठरा ते बत्तीस वर्षापर्यंत एज लिमिट या ठिकाणी राहणार आहे. सो या बेसिसवर तुम्हाला कोणत्या पदासाठी अप्लाय करायचं आहे पाहून तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. यामध्ये रिलॅक्सेशन मिळत आहे एस सी एस टीला पाच वर्ष, ओबीसीला तीन वर्ष, अपंगामध्ये दहा वर्ष, तेरा वर्ष, पंधरा वर्ष, कॅटेगरी वाईज एक्स सर्व्हिसमॅनला सर्व्हिस प्लस थ्री याचा जो काही क्रायटेरिया आहे तो, डिपन डिफेन्स पर्सनल डिसेबल असेल त्यांना सुद्धा एज रिलॅक्सेशन कॅटेगरी वाईज मिळत आहे. सो या बेसिसवर तुम्ही तुमचं एज कॅल्क्युलेट करू शकाल.
पुढे बघा, यासाठी मित्रांनो स्कीम ऑफ एक्झामिनेशन कशा प्रकारे होणार आहे, तर या ठिकाणी जे एक्झाम असणार आहे ती दोन टियरमध्ये किंवा दोन एक्झाम असणार आहेत, ज्यामध्ये प्री आणि मेन्स असं म्हणू शकतो. टियर वन आणि टियर टूमध्ये. टियर वनमध्ये तुम्हाला या ठिकाणी general intelligence reasoning, general awareness, quantitative aptitude आणि इंग्लिश कम्प्रिहेन्शन याबाबतचे क्वेश्चन विचारले जातील. ही एक्झाम एक तासाची असणार आहे, यामध्ये निगेटिव्ह मार्किंग सुद्धा आहे. त्यानंतर डिटेलमध्ये जी टियर टू एक्झाम होणार आहे त्याबाबतची माहिती तुम्ही Notification मध्ये घेऊ शकता. डिटेलमध्ये त्यांनी त्या ठिकाणी प्रोव्हाइड केलेले आहे. आता आणखीन एक पॉझिटिव्ह गोष्ट या भरतीची, ज्यामध्ये सेंटर ऑफ एक्झामिनेशन भरपूर तुम्हाला पाहायला मिळत आहेत. महाराष्ट्रामध्ये जर बघितला तर अमरावती असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, जळगाव, कोल्हापूर, मुंबई, नागपूर, नांदेड, नाशिक आणि पुणे हे सर्व एक्झाम सेंटर्स तुम्हाला पाहायला मिळत आहेत. नजीकचा एक्झाम सेंटर चूज करून तुम्ही ही एक्झाम देऊ शकता. या ठिकाणी फार महत्त्वाचा आहे एक्झाम सेंटर प्रॉपर चूज करणे, जेणेकरून तुम्हाला ट्रॅव्हल करण्याची गरज नाही, नजीकचं एक्झाम सेंटर तुम्हाला चूज करता येईल. सो लवकरात लवकर अर्ज करून तुम्ही हे एक्झाम सेंटर चूज करू शकता. आता आणखीन एक पॉझिटिव्ह गोष्ट, Application फी मात्र शंभर रुपये घेतलेली आहे. जर तुम्ही ओपन आणि ओबीसीचे मेल कॅन्डिडेट्स असाल तर, फिमेल कॅन्डिडेट असाल कोणत्याही कॅटेगरीमधले, या व्यतिरिक्त शेड्यूल कास्टमध्ये असाल, शेड्यूल ट्राईबमध्ये असाल, अपंग असाल, एक्स सर्व्हिसमॅन असाल किंवा यांना एक्झाम केलेला आहे, विदाउट फी तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. जे ओपन ओबीसीचे मेल कॅन्डिडेट आहेत त्यांना सुद्धा फक्त शंभर रुपये फॉर्म फी जी तुम्ही भीम युपीआय नेट बँकिंगद्वारे ऑनलाईन अर्ज करताना त्या ठिकाणी भरू शकता. लास्ट डेट ही पाच सात दोन हजार पंचवीस या ठिकाणी राहणार आहे. यासाठी अप्लाय कसं करायचं आहे, तर अप्लाय करण्यासाठी एस एस सीच्या ऑफिशियल वेबसाईटवर तुम्ही व्हिजिट करू शकता. या व्यतिरिक्त यासाठी मित्रांनो नऊ सहा दोन हजार पंचवीस पासून सुरुवात झाली आहे, ते चार सात दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचे आहेत. त्या दरम्यान तुम्ही फी सुद्धा त्या ठिकाणी भरू शकता. यामध्ये विंडो ऑफ Application करेक्शन सुद्धा तुम्हाला मिळणार आहे, मात्र प्रॉपर फी Application फॉर्म भरणे फार महत्त्वाचं आहे. टियर वन एक्झाम ही तेरा ते तीस ऑगस्टला होईल, तर टियर टू एक्झाम ही डिसेंबर दोन हजार पंचवीस मध्ये होईल असं त्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. या भरतीचा अपडेट तुम्हाला Maha Jobs ॲपवर पाहता येईल, तिथे जाऊन तुम्ही याबाबतची अधिक माहिती घेऊ शकता. डिटेलमध्ये मी व्हिडिओमध्ये माहिती प्रोव्हाइड केलेली आहे. काही डाऊट असेल तर तुम्ही कमेंट करून नक्की विचारू शकता. व्हिडिओला नक्की लाईक करा. अशा प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.